नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर आईवडिलांनी या तीन चुका केल्या नाहीत तर त्यांच्या मुली कधीच बिघडणार नाहीत. प्रियदर्शकांनो, आज मी एक अतिशय मनोरंजक आणि उद्बोधक कथा घेऊन आले आहे. आजची गोष्ट अशी आहे की जर पालकांनी या तीन चुका केल्या नाहीत तर त्यांच्या मुली कधीच बिघडणार नाहीत. प्रियदर्शकांनो, त्यातील तीन चुका कोणत्या आहेत हे आज आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रिय मित्रांनो, आपल्या मुलीने आपले नाव उज्ज्वल करावे, आपल्या कुळाचे नाव उंच करावे अशी प्रत्येक पालकाची इच्छा असते, कारण मुलीचा बाप होणं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, ही खूप अभिमानाची बाब आहे. प्रिय दर्शकांनो, कन्यादान करणे हे जगातील सर्वात मोठे परोपकार आहे. या संपूर्ण जगात मुलींचे मोठे योगदान आहे, कारण मुलगी नसती तर हे सारे जगच अस्तित्वात आले नसते. तर मित्रांनो, मुलींचे चारित्र्य उज्ज्वल कसे करायचे प्रत्येक पालकांनी याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. प्रियदर्शकांनो, मुलगी तिच्या आईवडिलांचा आणि कुटुंबाचा अभिमान असते. जेव्हा तिचे चरित्र व्यवस्थित आणि स्वच्छ असेल तरच ती तिच्या आई वडिलांची, तुमची, तिच्या कुळाची, तिच्या कुटुंबाची आणि गावाची प्रतिष्ठा मिळू शकते. आपल्या चुकीच्या आचरणाने तिने तिचे चारित्र्य कलंकित केले तर ती मुलगी कुळ आणि कुटुंबाला कलंकित करते. एक मुलगी बिघडल्याने दोन कुटुंबांना शर्मेने मान खाली घालावी लागते. पहिली वडील वडिलांचे कुटुंब आणि दुसरे म्हणजे सासरचे सासू सासरे यांचे नाव, आदर, कीर्ती हे दोन्ही मातीत मिसळतात. मुलीचे चारित्र्य चांगले बनवणे हे सर्व पालकांवर अवलंबून असते. पालक आपल्या मुलांना चांगले संस्कार कसे देतात यावर अवलंबून आहे. तर प्रिय दर्शकांनो, याबाबतीत सविस्तर माहिती मिळण्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. नक्कीच तुमच्या मनातील सर्व शंका दूर होतील. गरुड पुराणात एक कथा आहे. कलिंगपूर गावात एक छोटसं गाव होतं. त्याच नगरात बासू दत्त नावाचा ब्राह्मण होता. त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती जिचे नाव सुदेवा होते. सुदेवा अतिशय चंचल मनाची होती. ती खूप सुंदर होती. सुदेवाला तिच्या वडिलांची खूप लाडकी होती. वडील बासू दत्त यांना त्यांच्या मुलीला स्वतःपासून वेगळे करायचे नव्हते, कारण ते त्यांच्या मुलीशी खूप संलग्न होते, तिच्यावर त्यांचे खूप प्रेम होते.
त्यांनी तिचे इतके लाड केले की त्याने आपल्या मुलीची प्रत्येक इच्छा पूर्ण केली आणि आज प्रेमाने त्याच्या मुलीला बिघडवले, उद्योग स्वभावाची बनवले. असे म्हणतात की खूप स्वातंत्र्य मुलांना मुक्त करते आणि त्यांना बिघडवते. मी असे म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलांवर प्रेम करू नका. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांवर प्रेम केले पाहिजे, त्यांचे वेळोवेळी लाड केले पाहिजेत आणि त्यांना चांगले कपडे देखील घालावेत, परंतु वेळ आल्यावर त्यांना वेळोवेळी जागरूक करणे देखील आवश्यक आहे. त्याने सुसंस्कृत असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. कोणाचा मुलगा किंवा मुलगी दुष्ट स्वभावाची असेल तर त्यामुळे त्याला आयुष्यभर त्याच्यात नक्कीच त्रास होतो आणि त्याच्या मूर्खपणामुळे त्याच्या पालकांनाही त्रास होतो. वेळ आली तर गर्भपात होणे देखील ठीक आहे, मृत मुलाला जन्म देणे देखील योग्य आहे, स्त्रीला मूल होणे देखील ठीक आहे, पण श्रीमंत आणि समृद्ध असूनही मुलगा संस्कृत नसणे हे योग्य नाही. इथे वासू दत्ताची मुलगी प्रेमात वाढली आणि लग्नासाठी पात्र झाली. येथे बसू दत्ताने विचार केले की मी माझ्या मुलीचे लग्न त्या माणसाशी करीन जो माझ्या घरी घर जावई म्हणून राहणार असेल.
असा विचार करून बासुदत्त ब्राह्मणाने आपल्या मुलीचे लग्न उच्च कुळात केले नाही. एके दिवशी बासुदत्ताच्या दारात एक भिकारी ब्राह्मण आला. तो खूप शिकलेला आणि वेदांमध्ये पारंगत होता. तो खूप शिकलेला होता. बासुदत्ताला तो भिकारी खूप आवडला. त्याचे नाव कोण विचारून त्यांनी आपल्या मुलीचे लग्न त्या कौशिक गोत्री ब्राह्मणाशी लावले आणि त्यांनी त्याच्या समोर अट मांडली की लग्नानंतर तुला आमच्या मुलीला घेऊन येथेच राहावे लागेल. त्याने बासुदत्तला होकार दिला आणि अशा प्रकारे त्यांचे लग्न झाले. आता सुदेवाशी लग्न करून तिचा नवरा सुदेवाच्या वडिलांच्या घरी राहू लागला. सुदेवाचे वडील बासुदत्त हे ब्राह्मण होते. ते शहरातील एक अति श्रीमंत माणूस होते. वडील खूप श्रीमंत आहेत असा विचार करून सुदेवा उद्धट स्वभावाची झाली होती. ती रोज नवऱ्याचा अपमान करत असते. नवऱ्याला उलट उत्तर करण्याची कोणतीच संधी सोडत नसे. तो ब्राह्मण सुदेवाचा नवरा खूप विद्वान होता. तो खूप हुशार आणि चांगला समंजस माणूस होता. पत्नीला तो कधीच काही बोलला नव्हता. सुदेवाने कधीही पतीची सेवा केली नाही. उलट ती नेहमी पतीशी उद्धट बोलायची, कारण वडिलांच्या इथे राहिल्यामुळे ती बिनधास्त होती. सुदेवा मोकळ्या स्त्रीसारखी गावभर फिरत असे. तिच्या नवऱ्याने तिला समजावण्याचा प्रयत्न केला तर ती तिच्या नवऱ्याला प्रत्येक गोष्टीवर एकच टोमणा मारायची, माझ्या वडिलांच्या घरी राहून तुमचा उदरनिर्वाह चालतो, तुम्हाला इतके फालतू बोलण्याची गरज नाही, स्वतःमध्ये पोट भरण्याची ताकद नाही, मी जसे वागते तसे मला वागू दे. ती रोज अशाच प्रकारे वागायची. सुदेवाच्या पतीने तिच्या वडिलांकडे कधीही तक्रार केली नाही.
की तुमची मुलगी रोज मला टोमणे मारते, ती मला अशा गोष्टी सांगते, ती माझे अजिबात ऐकत नाही. पण बासुदत्तला आपल्या मुलीची सवय चांगली माहीत होती. परंतु वासुदत्तने तिच्या उणीवा मुलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही. आता मी काय समजावू? समजावयाचे वय होते तेव्हा तिने कधी समजून घेतले नाही, मग आता ती काय ऐकणार आहे? बासुदत्ताच्या मुलीमध्ये सर्व वाईट गुण होते, बायको असण्याची काही चिन्ह तिच्या दिसत नव्हते. प्रियदर्शकांनो, पत्नीचे रोजचे टोमणे ऐकून सुदेवाचा नवरा अस्वस्थ झाला आणि एके दिवशी तो तिला न सांगता घरातून निघून गेला. आपल्या जावयाच्या जाण्याने बसुदत्ताला फार वाईट वाटले. बासुदत्त विचार करू लागले की माझ्या मुलीच्या वाईट वागणुकीमुळे माझा जावई तिला सोडून गेला. माझ्या मुलीने फार मोठे पाप केले आहे, म्हणूनच माझ्या जाणकार आणि धार्मिक जावयाने तिला सोडले आहे. माझी मुलगी कुळाचा नाश करणारी आहे. जावई गेल्यानंतर बासुदत्ताने आपल्या मुलीलाही घरातून हाकलून दिले. ते म्हणू लागले, माझ्या कुटुंबावर डाग लावणारे तू पण निघून जा. आजपासून माझ्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद आहेत. पुन्हा कधी इकडे बघू नकोस. तुझं माझं नातं संपलं आहे हे समजून घे. तुझा नवरा राहतो तिथे जा, असे म्हणत बसुदत्ताने आपल्या मुलीलाही घराबाहेर काढले. प्रियदर्शकांनो, सुदेवाने तिच्या वडिलांचे घर सोडले होते. आता पती आणि वडिलांच्या त्यागामुळे ती जिथे जिथे गेले तिथे तिथे लोक तिच्याबद्दल वाईट बोलून तोंड फिरवायचे. सुदेवा एक दिवस अशीच भुकेने तहानलेली तडफडत राहिली. आता सुदेवाला हे चांगलेच ठाऊक होते की तिने कधी तिच्या पतीचा आदर केला नाही आणि त्यांच्या त्यागामुळे माझी ही अवस्था झाली आहे. अनेक दिवसांच्या भटकंतीनंतर तिने गुजरातमधील एक तीर्थ गाठले. तिला अनेक दिवसांपासून भूक लागली होती, त्यामुळे तिला नीट चालता येत नव्हते. पोटातील भूक भागवण्यासाठी, पोटातील आग शमवण्यासाठी सुदेवाने कापा घेतला आणि भिक्षा मागू लागली. ती ज्यांच्याकडे जाते ते लोक तिला शिव्या देतात आणि तिथून पळवून लावतात. तिची अवस्था पाहून सगळे लोक हसायचे, तिला पापी म्हणायचे आणि त्यामुळे ते तिला भिक्षाही देत नव्हते. अत्यंत भुकेने व्याकुळ झाल्याने ती खूप अशक्त आणि बारीक झाली होती. तिला अनेक प्रकारच्या आजारांनी ग्रासले होते आणि पूर्णपणे सुखले होते. एके दिवशी ती त्याच नगरात वेड्यासारखी भटकत होती आणि भटकत ती एका सुंदर कुंपणापाशी आली. तिने पाहिले की तेथे एक अतिशय सुंदर धर्मशाळा आहे, जिथे वेदांचे मंत्रोच्चार होत होते. ब्राह्मण बसले आहेत म्हणून तिने त्या दारात जाऊन भिक्षा मागितली. त्या घराच्या मालकाने पाहिले की एक क्रूर स्त्री भिक्षा मागण्यासाठी आली आहे, म्हणून तो आपल्या पत्नीला म्हणू लागला, हे भाग्यवान, दाराकडे बघ, तिथे दुहकी स्त्री उभी आहे. ती अनेक दिवसांपासून भुकेली आणि तहानलेली दिसते. तिला आदराने आत आण आणि खाऊ घाल. प्रिय भक्तांनो, ते घर दुसरे तिसरे कोणाचे नव्हते. त्या घराचा मालक दुसरा कोणी नव्हता, ते घर सुदेवाच्या पतीचे घर होते आणि तो सुदेवाचा नवरा होता, जो आपल्या बायकोला सोडून येथे आला होता. आणि इथे आल्यानंतर त्याने दुसरे लग्न केले आणि योगायोगाने सुदेवा तिच्याच नवऱ्याच्या दारात पोहोचली होती. तिच्या पतीनेही तिला पाहताच ओळखले की ती त्याची पत्नी आहे. त्याने त्याच्या दुसऱ्या पत्नीला तिला अन्न खाऊ घालण्यास सांगितले.
त्या ब्राह्मणाची दुसरी पत्नी अतिशय सुंदर, सभ्य आणि सुसंस्कृत होती. ती धार्मिक आणि पतीशी एकनिष्ठ होती. दारात एक दुःखी स्त्री पाहून तिचे डोळे ही करुणेने भरून आले. डोळ्यात पाणी आले आणि तिने आदराने तिला आपल्या घरी बोलावले. तिला आत बसवले आणि प्रेमाने खाऊ घातले. सुदेवाने पतीला ओळखले होते. सुदेवाने आपल्या पतीकडे पाहिले आणि तिचा चेहरा शरमेने झुकला. तेव्हा त्याच्या दुसऱ्या पत्नीने विचारले, हे स्वामी, ही स्त्री कोण आहे? तुम्हाला पाहिल्यावर ती मान खाली का करत आहे? तेव्हा तिचा नवरा म्हणाला, हे देवी, ही स्त्री दुसरी कोणी नसून माझी प्रिय वल्लभा आहे. मला ती खूप आवडायची, पण काही खास कारणाने मी तिला सोडून निघून गेलो. तुम्ही तिची विशेष काळजी घ्या, तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही याची काळजी घ्या. ज्या नवऱ्याशी सुदेवा कधीच नीट बोलली नाही त्या नवऱ्याने आज तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले आणि खूप आदरातिथ्य केले. पतीचे स्वागत पाहून सुदेवा सुद्धा नतमस्तक झाली. तिने केलेले दुष्कृत्य आठवून तिला आतून गुदमरल्यासारखे वाटू लागले. तिचे दृष्टी ते आठवून आणि स्वतःच्या पतीची दुसरी पत्नीची सेवा पाहून ती लाजेने भारावून गेली. आता सुदेवा पश्चातापाचे आधी जळू लागली. ती विचार करू लागली, मी किती पापी आहे की मी माझ्या पतीशी नीट बोलले नाही. माझा धार्मिक पती खूप चांगला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून तिचे हृदय तुटले आणि तिचा आत्मा शरीर सोडून निघून गेला. सुदेवाच्या पतीने तिचे अंतिम संस्कार केले. आता प्रिय दर्शकांनो, सुदेवाचे दुःख इथेच संपले नाही. तिच्या मृत्यूनंतर तिचा आत्मा यमराजापर्यंत पोहोचला. तेव्हा तिचे हे कुकृत्य पाहून यमराजही खूप क्रोधित झाले. यमराजाने आपल्या दूतांना तिला जळत्या अंतरांवर टाकण्यास सांगितले. त्याच्याप्रमाणे तिने एक एक करून विविध नरक अनुभवले. सुदेवाने तिच्या पतीची फसवणूक केली होती. ती दुसऱ्या पुरुषावर मोहित झाली होती. त्यामुळे यमराजाने एक लोखंडी पुरुष गरम करून त्याला तिच्या छातीवर झोपवले. त्यानंतर तिला खूप रक्त आणि विष्ठा यांनी भरलेल्या नद्यांमध्ये फेकण्यात आले. त्यानंतर तिला कीटकांनी भरलेल्या तलावात फेकून दिले. त्यानंतर यमदूतांना तिला करवतीने कापले. त्यानंतर निरनिराळ्या जन्माला घालून तिला खूप त्रास सहन करावा लागला. प्रथम तिचा जन्म सापाच्या योनीत झाला, मग ती कुत्रा झाली, मग कोंबडा, नंतर मांजर आणि जेव्हा तिच्याकडे फक्त काही पापे शिल्लक राहिली तेव्हा कुत्री बनवण्यात आले. राजा इचोवा लढताना रणांगणावर मरण पावला. राजा इचोवाच्या पत्नीने सुदेवाला आपल्या पतीच्या पुण्यातून थोडे पुण्य दिले. त्यामुळे ती वैकुंठाला गेली आणि ती मोकळी झाली. प्रिय भक्तांनो, आजच्या कथेचे तात्पर्य असे आहे की आई वडिलांचे कर्तव्य आहे की मुलांना चांगले संस्कार देणे, मग ती मुलगी असो वा मुलगा. आपल्या मुलांना चांगले संस्कार देऊन संस्कारित केले पाहिजे. प्रिय दर्शकांनो, तुम्ही या तीन चुका करू नका. प्रथम, आपल्या मुलीला शिक्षण आणि संस्कारांपासून वंचित ठेवू नका आणि हे काम पालकांनी लहानपणापासूनच सुरू करावे, तरच त्या चांगल्या मुली बनू शकतील. दुसरे म्हणजे आपल्या मुलाच्या छोट्याशा चुकीकडेही दुर्लक्ष करू नका. चूक झाली असेल तर त्यांना समजावून सांगा आणि ताबडतोब थांबवा, जेणेकरून त्यांनी लक्षात ठेवावे की हे चुकीचे आहे. तिसरी गोष्ट खूप सुंदर आहे. लग्नानंतर मुलीला मुलीच्या नवऱ्याला घर जावई म्हणून ठेवू नका, त्यामुळे नात्यात दुरावा निर्माण होतो. नवऱ्याकडे घरात सर्व काही असेल आणि कमावतही असेल तर मुलीला आपल्या घरी ठेवू नका.
मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमचे काय मत आहे? कृपया कमेंटमध्ये आपले मत मांडा. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण, जय श्रीराम, जय.